नमस्कार, मी विजय रमेश बावस्कर. मी मूळचा विदर्भातला आहे, बुलढाणा जिल्हा, आणि माझं संगोपन झालं आहे मुंबईमध्ये, सबर्ब्समध्ये, डोंबिवली, कल्याण, आणि शिक्षण झालं आहे मुंबईमध्ये. मी बेसिकली 27 वर्षापासून ब्राझीलमध्ये आहे स्थायिक. मी फार्मास्युटिकल एक्झिक्युटिव्ह म्हणून आलो होतो, एक्सपॅट इथे. आणि आज आमचा दोन व्यवसाय आहेत. एक आहे pharmaceutical consulting for business development आणि दुसरं आहे आमच्याकडे स्वतःचं एक ब्रँड आहे, रेस्टॉरंट समोसा अँड कंपनी, आणि आमच्याकडे डिस्ट्रीब्युशन अँड लॉजिस्टिकचं काम आहे. माझी जी कंपनी आहे कीप the ball rolling, he business development आणि ऑपॉर्च्युनिटीज मॅच करण्यासाठी प्रयत्न करते in the market. Bharat, Brazil, Brazil Europe, Brazil Asia, India is basic focus आहे. महाराष्ट्रीयन माणसं फार कमी आहेत ब्राझीलमध्ये. आम्ही मिळून एक 10 लोक असतील आणि त्यात त्यात आम्ही जे काम करतोय ते 27 वर्ष सपोर्टिंग सॉफ्ट पॉवर. सो मी आणि दीपाली, जी माझी अर्धांगिनी आहे, आम्ही रेस्टॉरंट सॉफ्ट पॉवरचा वापर करतो. इंडियन असोसिएशन आहे, त्याचं मी कल्चरल डायरेक्टर आहे. फूड आम्ही प्रमोट करतो, कल्चर आम्ही प्रमोट करतो विथ व्हेरियस माध्यम. आणि उद्देश माझा असा आहे की मला नेटवर्किंग करायचं आहे या संमेलनाद्वारे. तर जे काही लोक जगभरात आहेत त्यांनी त्यांना ब्राझीलबद्दल माहिती नसेल, त्या ऑपॉर्च्युनिटीज ओपन करण्याची माझ्याकडे नेटवर्क आहे ब्राझीलमध्ये. फार्मा असो, ॲग्रो असो, इंडस्ट्री असो, IT असो. माझा मुलगा सॉफ्टवेअर इंजिनियर आहे यश, ज्यांनी पहिलं संमेलन अटेंड केलं होतं. मला येता नाही आलं त्या टायमाला. पण उद्देश असा आहे की we have to develop business between Marathi माणसाचा डेव्हलप बिझनेस झाला पाहिजे लॅटिन अमेरिका आणि ब्राझील. ब्राझील एक फार पोटेन्शियल मार्केट आहे. It's 210 million population आहे आणि भारतातल्या प्रत्येक फार्मास्युटिकल आणि IT कंपनीचा आज इथे भरपूर मोठ्या प्रमाणात व्यापार आणि व्यवहार होतोय. आणि जर तसे भरपूर महाराष्ट्रीयन एंटरप्रिनर्स असतील, सांस्कृतिक प्रोग्राम असेल, ॲग्रिकल्चर प्रोडक्ट असेल किंवा इंजिनिअरिंग आणि वेगवेगळ्या क्षेत्रातून जर मला काही कॉन्ट्रीब्यूट करता आलं, नेटवर्क करता आलं त्या बिझनेसना डेव्हलप करण्यासाठी म्युच्युअल बेनिफिटच्या, तर तो एक उद्देश आहे. अपेक्षा आहे की लोकांशी ओळख व्हावी, लोकांना भेटावं, इंटरॅक्ट करावं त्यांच्याशी आणि या निमित्ताने एक नवीन कंट्रीचे किंवा नवीन कॉन्टिनेंटचं आपण बिझनेस ओपन करू शकतो, कल्चरल एक्सचेंज करता येईल. आणि it's very different country, so it's a huge potential that can be explored with Indian origin people, Maharashtrian specially from Maharashtra. या संमेलनात मला असं अपेक्षा आहे की मी भरपूर लोकांना ओळखेन, भेटेन, आदान प्रदान होतील विचारांचे आणि ऑपॉर्च्युनिटीजवरती काम करता येईल. नमस्कार.